जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M या YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune ते नागपूर दरम्यान धावणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या व्हिडिओला लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Pune Junction ते Nagpur Junction दरम्यान आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर आहे. Pune ते नागपूर दरम्यान एकूण तेरा train धावतात. त्यामध्ये एक गरीबरथ एक्सप्रेस, एक मेल एक्सप्रेस, तीन ए सी सुपरफास्ट एक्सप्रेस, एक duranto express, चार सुपरफास्ट एक्सप्रेस तर तीन हमसफर एक्सप्रेस ट्रेनचा समावेश आहे. मित्रांनो, गाडी क्रमांक वीस आठशे एकवीस Pune संत्रागाची हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी Pune जंक्शनवरून सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते. Pune Junction ते Nagpur Junction हे नऊशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास चाळीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. ही गाडी Nagpur जंक्शनला मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. गाडी क्रमांक बावीस आठशे पंचेचाळीस Pune हतिया सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी व बुधवारी Pune जंक्शनवरून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला ही गाडी मध्यरात्री एक वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. Pune ते नागपूर हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास दहा मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा दोनशे एकवीस Pune Howrah A C Duronto express ही गाडी प्रत्येक सोमवारी व शनिवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर Nagpur जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Pune ते नागपूर हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पंचावन्न मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बावीस एकशे तेवीस Pune Ajni A C superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी Pune जंक्शनवरून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सुटते, तर अजनीला दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Pune ते अजनी हे आठशे ब्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पस्तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक झिरो चौदा पासष्ट Pune Ajni special fare A C superfast special ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर अजनीला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Pune ते अजनी हे आठशे ब्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पस्तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक झिरो एकवीस त्रेचाळीस Pune Nagpur special fare A C superfast special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी चार वाजून दहा मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर नागपूरला दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. Pune ते नागपूर हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास वीस मिनिटांमध्ये तेरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा एकशे पस्तीस Pune Nagpur सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी व गुरुवारी Pune जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास पस्तीस मिनिटांमध्ये सोळा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा आठशे पन्नास Pune Bilaspur superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी Pune जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास चाळीस मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा एकशे तेरा Pune Nagpur Garib Rath express ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी व शनिवारी Pune जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास पस्तीस मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा एकशे एकोणतीस आझाद हिंद एक्सप्रेस ही गाडी Pune जंक्शनवरून दररोज संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास पंधरा मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बावीस एकशे एक्केचाळीस Pune Nagpur हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी रात्री दहा वाजता Pune जंक्शनवरून सुटते, तर Nagpur जंक्शनला दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास पाच मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बावीस एकशे एकोणचाळीस Pune अजनी हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी Pune जंक्शनवरून रात्री दहा वाजता सुटते, तर अजनीला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Pune ते अजनी हे आठशे ब्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास पन्नास मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी Pune जंक्शनवरून दररोज रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Pune ते Nagpur हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी सतरा तासमध्ये अठ्ठावीस हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्याहून नागपूरला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.